चैत्र पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर अखंड Maharashtra चं जे कुलदैवत मानलं जातं त्या ज्योतिबाची यात्रा ही दिनांक 23 मार्च रोजी यावर्षी आहे. या अनुषंगाने जिल्हा प्रशासनातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक मागील आठवड्यात पार पडलेली आहे. त्याचबरोबर या यात्रेसाठी संपूर्ण Maharashtra असेल आणि कर्नाटक असेल या राज्यामधून जवळपास 9 ते 10 लाख भाविक या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. त्याचबरोबर शासनकाठी, ज्या मानाच्या शासनकाठ्या असतात त्या ज्यावेळेस मंदिरामध्ये येतात त्या दृष्टीने देखील गर्दी या यात्रेमध्ये होत असते. या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने देखील बंदोबस्ताचं चोख नियोजन यावर्षी देखील केलेलं आहे. संपूर्ण जिल्हाभरामधून जवळपास 600 पोलीस कर्मचारी, वाहतूक शाखेचे जवळपास 200 कर्मचारी आणि त्याचबरोबर 100 अधिकारी हे या यात्रेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. त्या व्यतिरिक्त माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक KOLHAPUR परिक्षेत्र यांनी देखील आम्हाला जवळपास 300 पोलीस कर्मचारी, वाहतूक कर्मचारी हे अतिरिक्त संपूर्ण परिक्षेत्रातून बंदोबस्तासाठी दिलेले आहेत. त्याचबरोबर जवळपास 1100 होमगार्ड या बंदोबस्तासाठी उपलब्ध झालेले आहेत. असा जवळपास 1600 ते 1700 संपूर्ण अधिकारी, पोलीस कर्मचारी व होमगार्ड या बंदोबस्तासाठी तैनात असतील. दिनांक 21 रोजी या संपूर्ण बंदोबस्ताची डिप्लॉयमेंट होईल. त्यानंतर 23 तारखेला ॲक्च्युली यात्रा आहे आणि 24 तारखेला ही यात्रा संपेल. तर असं जवळपास 21, 22, 23, 24 या 4 दिवसाचं बंदोबस्त नियोजन पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जवळपास 30पेक्षा अधिक वाहनतळ या यात्रेसाठी भाविकांसाठी तयार करण्यात आलेले आहेत. यावर्षी जिल्हा प्रशासनातर्फे मानाचे शासनकाठी धारक आहेत त्यांच्यासाठी देखील स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यांना स्वतंत्र पासेस देखील देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अन्न औषध प्रशासन असेल, त्याचबरोबर पंचायत समिती असेल, आरोग्य विभाग असेल, या सर्वांनीच या यात्रेमध्ये जे भाविक येत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने बैठक देखील झालेली आहे. संपूर्ण यात्रेच्या दरम्यान यायचे मार्ग कुठले आहेत, पार्किंगची ठिकाणं कुठली आहेत, ॲम्ब्युलन्स कुठं उपलब्ध आहे, वैद्यकीय पथक उपलब्ध कुठं आहे, मंदिरात जाण्याचा मार्ग कुठला, बाहेर पडण्याचा मार्ग कुठला, या दृष्टीने एक छोटी व्हिडिओ क्लिप देखील KOLHAPUR जिल्हा पोलीस दलातर्फे प्रकाशित करण्यात आलेली आहे, जेणेकरून KOLHAPUR जिल्ह्याच्या बाहेरून येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी येणं सहजपणे शक्य व्हावं आणि कुठलीही अडचण त्यांची होऊ नये अशा पद्धतीने संपूर्ण जिल्हा प्रशासनातर्फे व पोलीस प्रशासनातर्फे चोख नियोजन या जोतिबा यात्रेचं करण्यात आलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की जे नियोजन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे तर ही यात्रा यशस्वी होण्यासाठी आणि कुठलाही अनुचित प्रकार न घडता शांततेत पार पाडण्यासाठी नक्कीच मदत होईल. नाही, आता आचारसंहिता जरी असली तरी जे भाविक आहेत, सर्वसामान्य नागरिक, त्यांना तर दर्शनासाठी आचारसंहितेचं कुठलंही बंधन नाही, परंतु जे काही शासकीय कार्यक्रम या यात्रेच्या निमित्ताने मंदिरामध्ये होतात त्याचं देखील नियोजन आचारसंहितेचं उल्लंघन न होता ते शांततेत व व्यवस्थित पार पडतील असं जिल्हा प्रशासनातर्फे व जी समिती आहे, या जोतिबा यात्रा समिती, त्यांनी केलेलं आहे. त्या दृष्टीने देखील मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही अडचण, निवडणुका जरी असल्या आणि भाविकांचा उत्साह जो दरवर्षी यात्रेत आपल्याला बघायला मिळतो तो यावर्षी देखील बघायला मिळेल अशी मला खात्री आहे.